बुलढाणा जिल्ह्यामध्ये शहरी भागामध्ये पाणी पुरवठ्याच्या संदर्भात पाणी टंचाई सदृश परिस्थिती आज रोजी तरी सध्या कुठेही नाही. उदाहरणार्थ खामगाव येथे ज्ञानगंगा प्रकल्पाच्या याच्यातून पाणी उचललं जातं. खडकपूर्णा सिंदखेड राजामधून सिंदखेड राजासाठी उचलल्या जातं. नांदुरा ज्ञानगंगा, जळगाव जामोद वान धरणातून, शेगावसाठी वान धरणातून, बुलढाणा येळगाव, बुलढाणामध्ये जर येळगावमध्ये पाण्याचा प्रॉब्लेम आला तर खडकपूर्णा पर्यायी सोर्स म्हणून त्या ठिकाणी आहे. लोणार येथे बोरखेडी धरण, देऊळगाव कुंडपाळ धरण ह्या साठ्यातून त्यांनी पाणी घेतलं जातं. मलकापूर येथे हतनूर धरणातून पाणी उचलल्या जाते. मेहकर येथे कोराडी धरण, तसेच चिखली पेनटाकळी धरण, देऊळगाव राजा खडकपूर्णा धरण, मोताळा नळगंगा धरण आणि संग्रामपूर वान धरण या उपलब्ध स्रोतामधून पाणी मुबलक प्रमाणात तिथे आहे आणि काही ठिकाणी पर्यायी सोर्ससुद्धा उपलब्ध आहेत. शेगाव आणि बुलढाण्यामध्ये जर पाण्याचा काही प्रॉब्लेम्स आला तर त्यांनी स्वतःच्या टँकरच्या माध्यमातून स्वनिधीतून पर्यायी व्यवस्था करण्याची आमच्याकडे उपलब्ध माहिती त्यांनी दिलेली आहे.